नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे 6:30 वाजत आहे. आज 24 September. आता लगेच संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे, तर काही भागांमध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. आता सध्या स्थितीला मित्रांनो आपण स्क्रीनवर बघू शकता, कोकण आणि कोकण विभागालगतचा जो काही पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूरचा परिसर आहे, या परिसरामध्ये जोरदार पाऊस चालू असेल. या परिसरातील आपण असाल तर अवश्य कमेंट करा, आपल्याकडे पाऊस चालू आहे की नाही. विजांच्या कडकडाटासह या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह तर काही काही ठिकाणी वारे देखील पावसामध्ये बघायला मिळू शकतात. त्यामध्ये रत्नागिरी, राजापूर, दक्षिण कोकणामध्ये देखील पावसाचा जोर राहील. हे जे वातावरण आहे हेच वातावरण रात्रीपर्यंत आणखीन आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे सोलापूर, सोलापूर लगतचा आसपासचा परिसर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये देखील पाऊस आता संध्याकाळी लगेच वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी संततधार पावसाची शक्यता आहे, काही ठिकाणी मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये बनताना बघायला मिळत आहे. हेच वातावरण रात्रीपर्यंत आणखी पूर्वेकडे सरकणार आहे. आपण पुढे बघणारच आहोत कोणत्या जिल्ह्यांमध्ये मध्यरात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. पुढे जाण्यापूर्वी छोटीशी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, उत्तर कोकणातील देखील काही भागांमध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस, जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये ठाणे, पनवेल, नेरळ, अंबरनाथ तसेच शहापूर या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबईमध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये शहापूर तसेच इकडे जव्हार, वाडा, इगतपुरी आसपासच्या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आता लगेच संध्याकाळी या भागांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. नाशिक आणि आसपासच्या भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. रात्रीपर्यंत नाशिकमध्ये देखील काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे, परंतु भाग बदलत हा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. नाशिकच्या सर्वदूर जोरदार पावसाची शक्यता नाही, हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी बघायला मिळेल. हे जे कल्याण डोंबिवली आणि आसपासच्या परिसरामध्ये वातावरण आहे, हे वातावरण काहीसं पूर्वेकडे सरकेल. पूर्वेकडील संगमनेर आणि आसपासच्या भागामध्ये देखील मुख्यत्वे करून घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एकंदरीत मित्रांनो, आज रात्रभरात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळेल. त्यामध्ये खंडाला, रालेगाव, कडा, कुडगाव तसेच शिर्डी, त्याचबरोबर इकडं वांबोरी, घोडेगाव, राहुरी आणि आसपासचा सर्वच भाग, श्रीरामपूर, संगमनेर वगैरे या भागांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. रात्रीपर्यंत हा पाऊस आपल्याला बऱ्याच ठिकाणी बघायला मिळू शकतो. या परिसरातील आपण असाल तर आपल्याकडे कसे वातावरण आहे आणि कोणत्या भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे कमेंट देखील अवश्य करा. आता सध्या स्थितीतील मित्रांनो, पुणे विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. हेच वातावरण संध्याकाळी 8-9 वाजेपर्यंत इकडं छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सोलापूर तसेच इकडं धाराशिव, बीड, बीडच्या आसपासच्या परिसरामध्ये जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे रात्रीपर्यंत या परिसरामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. सोलापूर दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील, उत्तरी भागामध्ये थोडासा कमी कमी होत जाईल. तर दक्षिण भागामध्ये सोलापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये जोरदार तर काही काही ठिकाणी अति जोरदार पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, एनाकी, सांगोले, अक्कलकोट वगैरे या भागांमध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे.
एकंदरीत मित्रांनो आपण स्क्रीनवर बघू शकता नाशिकच्या दक्षिण भागापासून तिकडे सोलापूरपर्यंत हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये खूप जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. दक्षिण भागामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहील. जसं उत्तरेकडे जाऊ तसा पावसाचा जोर आहे तो कमी कमी होत जाईल. हाच पाऊस संध्याकाळच्या वेळी दक्षिण कोकण आणि आसपासच्या भागामध्ये आहे. हेच वातावरण रात्रीपर्यंत पूर्वेकडे सरकणार आहे आणि मध्यरात्रीपर्यंत आणखीन पूर्वेकडे सरकेल, परंतु पूर्वेकडे सरकत असताना हे काहीसं विखरून जाईल. ठिकठिकाणी या मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये मध्यरात्रीपर्यंत आपण स्क्रीनवर बघू शकता मराठवाड्यातील बीड तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तसेच इकडे लातूर, धाराशिवमध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील मध्यरात्रीपर्यंत पाऊस आपल्याला बघायला मिळेल. मध्यरात्रीनंतर हे जे वातावरण आहे मित्रांनो, हे वातावरण काहीसं उत्तर पूर्व दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे अमरावती भागामध्ये जोरदार पाऊस मध्यरात्री आपल्याला बघायला मिळू शकतो. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ सर्व जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर मध्यरात्रीपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील काही काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये जे काही पूर्वेकडे जिल्हे आहेत धुळे, जळगाव वगैरे या परिसरामध्ये जोर जास्त राहील. नंदुरबार वगैरे आसपासच्या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला. आपल्याकडे जर पाऊस चालू असेल तर अवश्य कमेंटमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचे, तालुक्याचे नाव लिहा. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली मध्यरात्रीनंतर पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर विभागामध्ये उत्तरी परिसरामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळेल. मध्यरात्रीनंतर सकाळपर्यंत मित्रांनो या परिसरामध्ये पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. सकाळी सकाळी आपल्याला उद्या सकाळी सकाळी या परिसरामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया उत्तर भागातील जिल्हे या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. अमरावती भागामध्ये देखील मध्यरात्रीनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. ही होती आत्ताची रात्रीची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.